दुपारच्या जेवणामध्ये आज मी बनवलेला आहे मस्त चमचमीत आणि झणझणीत असा मसुर पुलाव. दिसायला तर सुंदर दिसतोच आहे, शिवाय टेस्टी देखील आहे. रोज रोज दुपारच्या जेवणामध्ये काय बनवायचं असा तुम्हाला देखील प्रश्न पडत असेल तर आजची रेसिपी ही तुमच्यासाठीच आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी घेतले होते अख्खे मसूर. तर रात्रभर हे मसूर मी भिजत ठेवले होते. आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि एक आता मिक्सर जार घेतलाय, त्यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या, कोथिंबीर घेतली, आवडत असल्यास आलं देखील घालून घ्यायचे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करत असताना थोडंसं पाणी घालून घेतलंय. आता ही पेस्ट आपण साईडला ठेवून देऊया. आणि भात करण्यासाठी आपण गॅसवर कुकर गरम करून घेतला. त्यामध्ये साधारण मी 3 चमचे इतकं तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आता खडे मसाले आवडीनुसार घालून घ्यायचेत आणि जिरे 1 चमचाभर घालून घेतले आहेत. जिरे आपले रेग्युलर जे जिरे आहेत तेच घालून घेतले. 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं छान कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपण जी पेस्ट करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. आता यामध्ये लसूण वापरले, त्यामुळे 2 ते 3 मिनटं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घेतलं. आता यामध्ये एक टोमॅटो मी रफली चॉप करून घेतला, तो यामध्ये घालून घेतलेला आहे. 2 मिनटं परतवून घ्यायचं आणि आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊया. इथे मी माझ्या अंदाजाचे मसाले ॲड करून घेतलेले आहेत. तुम्हाला यामध्ये आणखी मसाले ॲड करायचे असतील तर तेही करून घेऊ शकता. हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतलं, तिखट 1 चमचाभर घालून घेतला आणि 1 चमचाभर यामध्ये मी biryani masala घालून घेतलेला आहे. biryani मसाल्याने या भाताला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे biryani masala घालून घ्यायचा. छान तेलामध्ये मसाले परतवून घेतले. आता यामध्ये आपण जी मसूर स्वच्छ धुवून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. सोबतच यामध्ये मी काय केलं, 2 बटाटे मीडियम आकाराचे त्याची साल काढून घेतली आणि ते देखील यामध्ये घालून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तरच बटाटे ॲड करा, नाही घातले तरी काही हरकत नाहीये. छान एक 2-3 मिनटं परतवून घेतलं. आता यामध्ये मी काय करणार आहे, तांदूळ घालून घेणार आहे. तांदूळ अगोदर स्वच्छ निवडून घेतले आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि ते यामध्ये घालून घेतले. आवडत असल्यास शेंगदाणे घालून घ्यायचे. मी साधारण अर्धी वाटी इतके शेंगदाणे घालून घेतले. आता 2 ते 3 मिनटं तेलामध्ये हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचे, म्हणजे परतवून घ्यायचं आहे. आता काय करायचे, तांदूळ आणि अख्खे मसूर याचा अंदाज घेऊन त्याच्या दुप्पट पाणी मी यामध्ये घालून घेतलं. छान एकजीव करून घेतलं.
आणि आता यामध्ये एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर शिट्ट्या करत असताना गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरच आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्या की कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच याचं झाकण काढून घ्यायचं आहे. तर इथे भात करत असताना तुमचं देखील असंच होतं का, ज्या काही भाज्या वगैरे घातलेल्या असतात त्या अशा वरती येतात. तर यावेळेस काय करायचं, थोडासा गरम असताना कुकर खोलायचा आणि चमच्याने तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे याने काय होतं, आपण ज्या काही भाज्या वगैरे घातलेल्या असतात त्या छान एकजीव होतात आणि आपला पुलावही छान असा तयार होतो. तर इथे पाहू शकता मी केलेला मसुर पुलाव देखील एकजीव करून घेतलेला आहे आणि मस्त गरमागरम इथे सर्व केलेला आहे. सोबत पापड आणि दही घेतलेला आहे. आवडत असेल तर लोणचं देखील घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.